जय महाराष्ट्र मंडळी, मी अभिजित पाटील. स्वागत आहे तुमचं आमच्या Gitesh Patil ब्लॉगमध्ये. बऱ्याच दिवसानंतर आपली भेट होत आहे, कारण एक आम्ही माथेरान आणि एकविरा यासाठी आम्ही ट्रिप काढली होती आपल्या गावातल्या पोरांची. त्यावर आधारित एक सुंदर असा आम्ही ब्लॉग बनवला आहे. तर ब्लॉग प्रयत्न आहे तुमचा तुम्हाला पण आनंद देण्याचा आणि व्हिडिओ बघून तुम्हाला तुम्हाला पण हसवण्याचा. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडली तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट करून कळवा आणि आमचा ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा.
Gitesh पाटीलची कशी तयार तयारी चालू आहे, रायडिंगची तयारी चालू आहे. आमचं हनुमान मंदिर. आता आम्ही राईटला निघालेलो आहे. तर जरा बजरंग बलीला आज शनिवार आहे. आता आम्ही निघालेलो आहे.
ट्रिप कॅन्सल होईल. होत नसती. दोन मिनिटं थांबा फक्त, दोन मिनिटं. हे बघा.
तुरु तुरु चालू नको, जाऊ नको लांब, गुलू गुलू गाला मंदी बोलू जरा थांब.
या माथेरान हो का, जस्ट लुकिंग लाईक वाव. माथेरान घाटात आम्ही पोहोचलोय. हा आमचा प्लॅनिंग कसा झाला माहिती आहे का? ह्यो आमचा Gitesh Patil यांनी इंस्टा व्हिडिओ पाहिली का, साल में एक बार दोस्तों के साथ घुमा जाया करो ना, पैसा वापस आ सकता है, जवानी वापस नहीं आ सकती. मग काय घेतला ना आमच्या पोरा आहे सिरियस, लगेच प्लॅनिंग केला, लगेच माथेरान ते एकविरा. आता माथेरान चला, माथेरान
त्यामध्ये नवीन मेंबर आहे जयेश कराले, मॅन फ्रॉम करालीपाडा.
शेवटचा आलता, ए, शेवटचा कधी आलता पिक्चर बघाय.
हॉटेल भाग्यश्री. आता दुपारी दोन कापाचे बाकी आहेत, सकाळी चार कापले.
खोट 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 बोलायचं.
हम चले पहाड़ों में. करा ना. आम्ही आता माथेरानला पोहोचलो आहोत, बघू शकता.
काका थांबा थांबा थांबा, घोड्याचं नाव काय? जीत.
जीत.
यास हर जीत कामयाब.
नाही बंद झाला.
आम्ही माथेरानचा घाट चढायला लागला हो का? माथेरानचा रस्ता
काय सांगशील, माथेरानचा घाट चढता चढता आपू आपू झालो. दहा पोल चढलो असं तरी काय.
अक्षय कसं वाटतंय?
छान छान छान, कसं छान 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 वाटतंय.
रस्ता चढताना कसं वाटतंय?
हवा गेली.
पोट कमी होल, पोट कमी होल.
घाम निघला?
घाम निघला नाही, घाम.
एक्सरसाइज बोल ना, अशी रोजची एक्सरसाइज झाली तर मस्त का वेट कमी होईल.
हा वेट कमी होईल, पोट पण कमी होईल.
कमी होईल, लग्न पण होईल, अक्षाला लग्न पण लवकर होईल, पोरी पोरी लवकर कसं करतील.
हे बॉय.
Gitesh Patil बघा कसा विला बुक करतोय Gitesh Patil.
हा बोला ना त्यांच्यासोबत. हॅलो, कमवत पण नाही पोरा. हा वीस हजार सांगतो.
पैसा लागला माझा तर विला बुक करायला आलाय हो का?
कमवत पण नाही पोरा, आता कंपनी सुटायला लागली.
गंगी ही आमची गंगी.
कोण रे हो? चंपा चंपाकली.
अरे घ्या पंधरा का वीस पैसे काढा पटापट, हजार हजार.
Oh wow, just looking like wow. तो माथेरानचा खंडाला पॉइंट हो का? खंडाला, लोणावला खंडाला कुठं कुठं जायचं हनी म्हणून आम्ही लोणावल्याला घेतला, तुम्ही माथेरानला घेतला का? अक्षय पाटीलला अक्षय पाटील कितीला घेतला रात्री हो?
आमच्याकडे चारच आहे.
चार हजार. चार हजार. हा, ब, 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 ब. हे फक्त माथेरानलाच भेटतो का? ना तो आमच्या अक्षय पाटीललाच चुकतो.
नाही, ये लोणावळ्याला भेटतो.
यो लोणावल्याला तो घेतलाच चुकतो. आम्ही आता चाय तास गेलेलो आहे लोणावल्याचे. हे आपले माथेरानचे खंडाला येतात. वाव, खंडाला पॉईंट मध्ये
खंडाला काय पॉईंट पॉईंट
अक्षय काय आहे ते अक्षय?
कसा वाटतंय? कसा वाटतंय चहा कसा आहे?
एकदम फर्स्ट क्लास.
वा, मस्त बनवला आहे.
यश
यो बघा, फेमस झालाय तो ब्लॉगर, फेमस झालाय.
बडवायझर ऍक्च्युली.
खंडाला स्पॉट आम्ही आता बघितला. आता आम्ही चाललो पुढं. चलो खंडाला, लोणावला खंडाला कुठे कुठे काय आता
नेक्स्ट स्टॉप माहित नाही.
ए बॅग घे ना.
नको नको रे. फिरलो, बघा शकता तुम्ही माथेरानचा मॅप.
इथं आम्ही मॅप बघायला आलो का मॅप
आणि खूप पाऊस आला त्यामुळे सगळ्यांनी रेनकोट घातलेले आहेत, बघू शकता.
गण्या, तू एकटाच जा ना, व्हिडिओ बनवा ना, आपण बघू.
घरी असले ना घरी तर किने पाड्या पण चालत जायला पाहिजे. इथं एवढा मोठा डोंगर चढ झालात का?
स्पीकर काय ना तुझा?
मजा, एन्जॉय, पिकनिक.
स्पीकर काय ना आपल्या गाणी हे आपले साधन आहे आपले.
हा
झाला इकडे गेला पाऊस, काढा रेनकोट.
तू कुठे चालला जातो सर? ऑलरेडी उशिरा आला. You don't even माझी सासू तुझी मदर ए माझी होणारी हमसफर. I like your beauty, I like your fashion. तुझ्यावर थांबून आहे माझी नजर.
फिरून फिरून झालेला आहे. आता आम्ही एकविरेला जाणार आहेत.
माझा आहे.
कुठेतरी आम्ही आता विला बघणार आहेत आणि रात्री वस्ती करणार आहेत. तर मला पुराणा एवढाच विचारायचा आहे का, आमचा गाव आहे ना लखमापूर, तिथं दिनेश काकाचा घर असा दोन मिनिटाच्या अंतरावर आहे. तिथं ती गाडी घेऊन जाते, तिथं चालत नाही जा पाहिजे. तिथं दहा किलोमीटर डोंगर चढल्यात. तर पण या इथं दहा किलोमीटर तू डोंगर चढलास तर डोंगर काय काय पाहिलास मला सांग.
तू काय काय बघलास?
दहा किलोमीटर चालत दिलास, काय काय पाहिलास सांग.
बघितलं ना, बराच बराच काय काय बघितलं,
काय काय बघितलास मला सांग जरा.
कोणकोणते पॉईंट बघितलंस?
कोणकोणते पॉईंट तू पाहिलंस?
खूप बघितलं. खंडाला पॉईंट बघितला आहे.
घरी घरी आमच्या मम्मीचा काकूसा चहा बनवतात ना, विचारतात चहा पितो का नाही? चहा नाही जमा आपल्याला. इथं पंचवीस रुपये देऊन चहा, पंचवीस पंचवीस रुपये देऊन चहा पिलाय हो का?
इथं पंचवीस रुपये गेला.
वा रे दुनिया, जबरदस्त,
वा रे दुनिया.
घरी चहा प्यायचा पत्ता नसतो.
खतरनाक खतरनाक एक्सपिरियन्स माथेरान.
दे.
खतरनाक. चला आता आम्ही माथेरान आमचा आता हिंडून फिरून झालेला आहे. आता आम्ही लोणावळा चाललो. आता नाईटला आम्ही कुठेतरी आता विला बघतो. सकाळपासून जेवलेलं पण नाही, खूप भूक लागली. आता काहीतरी खाणार आम्ही मस्त, एखादी विला बघणार, नाईटला वस्ती करणार. उद्या आम्ही एकविरा असा आमचा प्लॅनिंग आहे.
उतरता उतरता एक वॉटरफॉल आहे, तिथे जाणार आहोत.
उतरता उतरता एक वॉटरफॉल पण आहे, तिथं तर आम्ही फेरी मारू.
तिथे आम्ही भेट घेणार आहोत वॉटरफॉलची. थोडाफार एन्जॉय करू.
हे आमचा यश, हे आमचा मालकरी एकटाच हो का, हे आमचा एकटाच मालकरी. बाकी आखी व्यसनी, आखी व्यसनी म्हणजे मांसाहारी हो, दुसरा काही नाही.
व्यसनी नाही, निर्व्यसनी आहेत, फक्त मांसाहारी खातात, निर्व्यसनी आहेत.
फक्त मांसाहारी खाता, दुसरा काही. एकटा आमचा बुवा शाकाहारी एकटाच. हे आमचा म्हणतो या पाय, याच्यासाठी खास आम्ही प्लॅन केला हो, खास आम्ही ना याच्यासाठी प्लॅन केला.
कुठे चाललाय तो?
यो आता सहा महिने फायर ब्रिगेडची ट्रेनिंगला चाललाय, त्याच्यासाठी आम्ही खास प्लॅन केला. सोमवारी यो जाईल, त्याच्यासाठी खास आम्ही दोनच दिवसात प्लॅनिंग केला, दोनच. का आता आमचा भाव आता सहा महिने आम्हाला सोडून जाईल, त्याच्यासाठी आम्ही प्लॅन केला ह्यो. खास त्याच्यासाठी. बघ भावा, भावा कॅमेरात बघ, कॅमेरात बघ, तुझ्यासाठी प्लॅनिंग केलाय भावा. भावा इकडे बघ, तुझ्यासाठी प्लॅनिंग केलाय. ह्यो आमचा बाहेर म्हणून दोन दिवस साहेब सुट्टी देत नव्हता, सुट्टी देत नव्हता, अशा थापा दिलेत ना साहेबाला, पण सुट्टी घेतली का पोरांसाठी. एकदा वर्षातून पोरा एकदाच निघते, त्याच्यासाठी सुट्टी घेतली. बघ हे काय निघायचं आपण.
शंभर टक्के.
तुम्ही माझ्या पाठीमागे बघताय तो माथेरानचा वॉटरफॉल आहे. आता आम्ही इथे थोडा उशीर थांबणार आहेत, थांबलोय पण आता येतेच आमच्या मंडळी. अरे मोबाईल उडे,
ह्यो आमचा बुवा हो का बुवा,
पाऊस धारा तन मन फुलवून जाती, सहवास तुझा मधुमास फुलाचा गंध सुखाचा हाती.
हा धुंदगार वारा, हा कोवळा शहारा, उजळून रंग आले स्वच्छंद प्रीतीचे.
चिंब भिजलेले रूप सजलेले, परसनी आले रंग प्रीतीचे.
पाणी थांब थांब.
चिंब.
मोबाईल मोबाईल
थांबू नको ना, जेवतो ना, कपडे नाही आणले.
मोबाईल कुठे?
ह्यो आमचा वायर मिलो का सागर वायर कसा कसा चढतो पा,
पोलाव पोलाव पटापट चढतात.
अरे फाटली फाटली, अरे अरे अरे
हात धरत. पोलाव पोलावा ना, पोलावा असा कसाच चढेल, पोलावा चढाय सांगितलं असा कसाच चढेल, पण इथं डोंगर तरी कसा उतरतो पा. आय बघ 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 बघ
आग आता आता
पडायचे पाणी कुठून कुठून उतरू,
बघ, कुठून
आग
कुठून उतरू.
उतरून विचार करतो.
आग सरली.
सगळे नील आले हो, नील
हा नील आले.
हा सरकली.
चांगला खोमशीत हो. उतरला उतरला उतरला. हे बघा आमचे पोरा इथं इथं विला रिसॉर्ट बुक करायला हो. रिसॉर्ट कसं ठरवायला लागलं बघा. रूम भाडा रूम बघून मोकळे आलं. आता बघू कसं काय ठरते का काय तर. हे पा हे पा हे पा, ही आमची गँग. हे बघ ही गँग. चेहरे बघा, अख्खा दिवस फिरून कसं चेहरे झाले बघा. बघा सागर पाटीलचा चेहरा बघ.
चेहरा लक्षात ठेवा.
हे बघा चेहरा कसा, अख्खा दिवस हिंडून चेहरा कसा झाला बघा. गुगल पे.
आता जेवायला बसले.
जेवायला बसता हो का आम्ही आता जेवायला? सकाळचे जेवले नाही, सकाळच्या आता आणल्या पार किती वाजले रे?
एकादशीला उपवास होता काय?
बारा वीस, बारा वीस आता पार्सल आणला मी. आता आता कसं चेपा चेपा होता, चेपा.
उपवास होता काय एकादशीला?
या याच्यात येऊ आला असं. अरे मी एक वाक्य बोलायला होतो मला.
बोल ना, सांग ना, मध्ये आपलं
मग घे ना परत व्हिडिओ, परत व्हिडिओ
नाही नाही, बोल बोल.
काढू परत.
ते बोल ना, बोल ना, परत व्हिडिओ होईल ती.
निक्या बोल ना.
परत व्हिडिओ होईल ती
अरे निक्या.
काय करू परत फिर से
ते काय.
विसरलो आता, विसरलो.
करू. हे ते डिलीट करा. काय काय केलं?
हे पण फालतूगिरी अशी करता.
फालतू ही फालतू आली का लगेच?
भेंडी का केस आहे? ते बोललं केस नाव्याने बरोबर कापलं नाही तुझं. रामदास दाखवलं.
ते आता धबाके धबाके चेपो करावं, भरपूर आणलाय, संपवा.
माथेरानला तुला एक पण दुकान भेटला नाही, थंडा नाही भेटला तुला, पेरू काय भेटला होता एक, जेवाय नाही भेटला तुला ना, आता तुला भूक लागली.
सकाळ सकाळ सकाळपासून काय खाल्लेलं नाही सकाळपासून.
काय उपवास होता का काय?
जेवायला आला का तुम्ही इथं?
एकादशीचा उपवास. ए तुला उपवास होता का?
आम्ही घालला, आम्ही घालला.
एक रुपयाहून गाडा निघेल बघत.
कसा घाला म्हणजे?
ते सागर पाटील हसला तिकडे.
त्याच्यानं काय काय पण बोला.
एक डबा आहे.
अभि.
लिंबू आहे.
And his name is John C. ये पन्या, ये सागर नको, सागर नको. बाजूला झोपलं. ये.
ये ये आणि
श्रेया, ते उषा फेकते ना, उषा एकमेकांना उषा अशी झोपून नाही देते एकमेकाला, झोपून झोपून. तेव्हा काय जुगाड केलाय पा, या पाय कसा दरवाजा पाय कसा जुगाड केलाय. हे पाय तिकून अजून वरट. पक्की अक्करमाशी ना पोरा आमची, पक्की अक्करमाशी पक्की.
कारल्याला येतय ग आई तुझ्या डोंगराला येतय ग. नवस बोलीला आई तुझा ग, नवस बोलीला आई तुझा ग, येते तुझे भेटीला ग.
सकाळी सकाळी वडापावचा आस्वाद घेताना आमची लखमापूर घ्या. चाललोय आम्ही आता एकविरा आईच्या दर्शनाला. त्याआधी थोडासा नाश्ता, पोटपाणी, वडापाव. किती रुपयाला? दोन घ्या, दोन दोन घ्या.
वेगवेगळे एक घे सगळ्यांना कमायल, एक घे सगळ्यांना कमायल. यतीश पाटील चांगला ब्लॉक आहे. एक घे सगळ्यांना कमायल. तू अशा तू तू अशी पकड, तू अशी पकड. दर्शन साधा घेतला मी व्हीआयपी कसं घेतला. एकविरा आई एकविरा आईच्या दर्शनाला किती गर्दी आहे बघा. अफाट गर्दी लोकांचा जनसमुदाय इथं आईच्या दर्शनासाठी. तर आमचा व्ही I P दर्शन झाला. तर काय आहे ना, आमच्या पोरांना सकाळचे लवकर उठायला नको, रात्रीचे मस्ती करायला पाहिजे. काल पण जाम रात्री मस्ती केली तीन चार वाजेपर्यंत, तर सकाळी लवकर उठायला नको. इथं आईच्या दर्शनाला यात असेल, सकाळी पहाटे लवकर दर्शन पाहिजे असेल तर मग लवकर यायला लागते. पण आमच्या पोरांना लवकर उठायला नको, उठली लेट नऊ दहा वाजता, मग काय तिथं आलो बघतो एवढी गर्दी, अफाट गर्दी. मग आमच्या पोरांचा पैसा जास्त, व्ही I P दर्शन घ्यायचं व्ही I P, मग अडीचशे रुपये एकाचे, मग अडीचशे रुपये एकाच आम्ही बारा जण तीन हजार रुपये तीन हजार रुपये दिलं, त्यात आम्हाला पाचशे डिस्काउंट भेटला, पंचवीसशे रुपये दिलं. मग आमचा व्ही I P दर्शन झाला सगळे पोरांचा. आईकडं सगळे पोराई मनातल्या मनात सगळा घातलाय आणि आई ते सर्व इच्छा पूर्ण करेल असा आशीर्वाद आम्हाला मिळाला आहे. नक्कीच सर्व पोरांच्या आमच्या मागण्या पूर्ण हो, ही आईकडे मागणी. आई एकविरा माते की जय. हे आम्हाला आलोय मॅप्रो गार्डन फिरायला. हे बघा वेगवेगळ्या चॉकलेट आहे. टकमाकोर गँग आमची काहीतरी त्यांचं चालू आहे. चॉकलेट घ्यायची आहे की नाही माहिती नाही, पण बघायला काम करायचा. काय काय इकडे इकडे बघा, बघू शकता गँग पुढे काय काय चालू आहे. मॅप्रो गार्डन तुम्ही बघू शकता. काय टेस्टिंग बेस्टिंग इकडे सगळा फुकट आहे. बराच काय काय आमचं टेस्टिंग करून झाला. घ्यायचं काय नाही, फक्त टेस्टिंग करायची. तुला आमचा होंडो निक्या काय बघ चाललं बघा. नुसता आहे, नुसता टेस्टिंग करू नका, घ्या, टेस्ट करा, टेस्ट करा. हा बघा चिप्स वगैरे याचा सगळा चिप्स काय काय बिस्कुट वगैरे याची टेस्टिंग चालू आहे आमच्या पोरांची. चांगली टेस्टिंग करा रे, टेस्ट करा, टेस्ट करा. कशी टेस्ट आहे नंतर सांग. हा. कशी टेस्ट आहे? हा मायक्रो गार्डन बघू शकता तुम्ही, गर्दी लोकांची. बिस्किटा चॉकलेट घ्यायला, टेस्टिंगला फुकट भेटते, खायला पाहिजे तेवढा.
हॉटेलला जेवणासाठी उतरलेले आहोत खाली आणि इथं आम्ही जेवण करणार आहेत आता.
सागर काय चेपू या?
एकदा पिऊन दाखवू का? हो का?